अनेक चित्रपटात हत्या आणि कटकारस्थानात राजकीय नेतेच प्रमुख सूत्रधार असल्याचं दाखवतात. अशा सिनेमांवर बंधन लादणार का, संबंधित चित्रपटांना समज देणार का, असा प्रश्न parinay fuke यांनी उपस्थित केलाय. राजकीय नेत्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होतो, त्यामुळे सरकारने कारवाई करावी अशी मागणी भाजपचे आमदार parinay fuke यांनी विधान परिषदेत केली आहे. यावर सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी उत्तर दिलंय. राज्य सरकार कायद्याबाहेरचं कुठलंही बंधन आणण्याच्या भूमिकेत नाही असं ashish shelar म्हणाले.
आपण जर चित्रपट बघितले, वेबसिरीज बघितले, तर याच्यामध्ये आपण जर विलन जर कोणी आहे किंवा यामध्ये जर कोणताही या देशामध्ये किंवा राज्यामध्ये कोणताही गुन्हा घडतो, कोणताही स्कॅम होतं, कोणतंही फ्रॉड होतं, कोणताही छोटा छोटा काही एखादं होतं, एखादं मर्डर होतं, तर त्याच्या मागे त्या पिक्चरमध्ये असं दाखवतात की एक राजकीय पुढारीच त्याच्या मागे आहे. माझा आपल्याला विनंती आहे की या संदर्भातला आपण आपल्या स्तरावरनं, शासनाच्या स्तरावरनं एखादी समिती गठीत करून याच्यावर मॉनिटरिंग करून एक त्या प्रकारचं काही बंधन आहे या सिनेमाला आणणार काय?
parinay fuke साहेब यांनी एक अतिशय महत्त्वाचा विषय सदनासमोर मांडला आणि मग त्यांनी ज्या तीन अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या त्यामध्ये स्पेसिफिकली ते असं म्हणाले की या सगळ्या विषयावर
सदाभाऊ, हात खाली करा.
मॉनिटरिंग करायला कुठली समिती आपण नेमणार का, नंबर 1.
देणार नाही.
नंबर 2, या विषयावर असलेले निर्देशक असो, कलाकार असो, निर्माते असो, या सगळ्यांना समज असा शब्द त्यांनी वापरला, समज देण्यासाठी बैठक घेणार का? आणि नंबर 3, याच्यावर काही बंधन आणणार का? सभापती महोदय, अतिशय स्पष्ट सांगायचं झालं तर सन्माननीय सदस्य फुके साहेबांच्या प्रश्नाचा रोख आणि हेतू योग्य असला तरी राज्य शासन अशा कुठल्याही पद्धतीचं सेन्सॉर्ड बंधन, मर्यादा कायद्याच्या बाहेरच्या आणण्याच्या विचारात नाही.